नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे, कोणाच्या सांगण्यावरून आपल्या मनात एखाद्या व्यक्तीबाबत चांगले वा वाईट मत बनण्यापेक्षा आपण स्वतः चार पावले चालून समोरासमोर त्या व्यक्तीशी संवाद साधून मगच खात्री करा. नाते जपण्यासाठी संवाद आवश्यक आहे. बोलताना शब्दांची उंची वाढवा, तुमच्या आवाजाची उंची नाही. कारण पडणाऱ्या पावसामुळे शेती पिकते, विजांच्या कडकडामुळे नाही. वाहतं तो झरा असतो आणि थांबतं ते डबकं असतं. डबक्यावर डास येतात आणि झऱ्यावर राजहंस. निवड आपली आहे. कोणा वाचून कोणाचे काहीच अडत नाही. हे जरी खरे असले तर कोणी कधी उपयोगी पडेल हे सांगताही येत नाही. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत. जे तुम्हाला मदत करायला पुढे सरसावतात ते तुमचे काही देणे लागतात म्हणून नाही, तर तुम्हाला ते आपलं मानतात म्हणून. मोर नाचतानासुद्धा रडतो आणि राजहंस मरतानासुद्धा गातो. दुःखाच्या रात्री झोप कोणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कोणीही झोपत नाही. याला जीवन म्हणतात. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे असते ते उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण उद्या या जगात काय होईल ते कोणालाच माहिती नसते. टेन्शन घ्यायचं नाही, आयुष्य बिनधास्त जगायचे. कोणाचे वाईट करायचे नाही, कोणाच्या मागे वाईट चिंतायचे नाही, कोणाच्या मागे वाईट बोलायचेही नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. कोणासाठी वाईट वाटून घ्यायचंही नाही. लोकांची विविध रूपे असतात. सकाळी गोड बोलतात आणि रात्री कोणी काही डोक्यात भरवलं की तोंड पाडून बसतात किंवा कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात, ज्यांच्याशी तुमचा काही संबंध पण नसतो. आजकाल लोक देवावर पण नाराज होतात, तर तुम्ही कोण आहात? नेहमी लक्षात असू द्या, माऊली सांगतात, ज्याला सगळे समजते पण निर्णय घेऊ शकत नाही ते मन असते. सगळे सुखदुःख स्वतःजवळ साठवून ठेवते ते मन असते. कित्येक मान अपमान सहन करून ते पचवते ते मनच असते. कोणावर तरी जीवापाड स्वतःपेक्षा जास्त प्रेम करते ते मन असते. जीवापाड प्रेम करून कोणाच्या तरी भीतीने किंवा काही अडचणीमुळे व्यक्त होऊ शकत नाही तेच मन असते. मारापेक्षा एखाद्याचे टोचून बोलणे ज्याला जास्त लागते ते मन असते. लोक म्हणतात मनात एक आणि तोंडावर एक. हो, हे खरंच असते, कारण ते देखील मनच असते. माऊली सांगतात, आयुष्य तुझं माझं करता करता आयुष्य संपून जातो. कधी जवळचा माणूस दूर होतो तर कधी दूरचा जवळ भास होतो. आपल्या परक्यांच्या नादात मानव बुद्धी घाण ठेवतो. गणिताच्या नियमात तो भौतिकशास्त्र फॉलो करतो. मनाला सरळ मार्गाने न्यावं तर मेंदूचे वाकडे रस्ते अवलंबतो. किती सांगावं समजावून तरी दुःखालाच कवटाळून बसतो. किती हळवं मन माणसांचं, सदा आसवांना गोंजारतो. आनंदाचे क्षण मात्र तो क्षणात विसरून जातो. आयुष्य खूप सुंदर आहे, सतत खेळत जगायचं असतं. मोडलेल्या मनाला आवरून वर्तमान आपण सावरायचंच असतं.
शेवटी कोणीच कोणाचं नसतं. श्रीरामासारखा पती असूनही सीता हरण्याच्या वेळेस तिचे कोणी नव्हते. द्रौपदीचे 5 रक्षक असूनही वस्त्र हरणावेळी तिचे कोणी नव्हते. राजा दशरथाला 4 पुत्र असूनही अंतसमयाला जवळ कोणी नव्हते. लंकाधीश रावणाजवळ सर्व काही होते, मरताना जवळ कोणी नव्हते. भगवान श्रीकृष्ण सर्व शक्तिमान होते, बाण लागला तेव्हा जवळ कोणी नव्हते. शरशय्येवरती पडलेल्या भीष्मांच्या वेदनांचा भागीदार कोणी नव्हते. अभिमन्यूवर प्रेम करणारे सर्वजण होते, चक्रव्यवहारातून काढणारे कोणी नव्हते. या जगात आपलं कोणीच नाही. आपले कर्म चांगले ठेवा, त्याचेच फळ आपल्याला भोगाचे आहे. माऊली सांगतात, ज्यांचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला या जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. याउलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर तुम्ही नेहमी निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळ तो इतका देतो की तुम्हाला मागायला काहीच उरत नाही. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागते. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणं केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरून बोलून सगळ्यांपासून दूर होत जात असतो. स्वामी भक्तांनो, माऊली आपल्याला सांगतात, अंतःकरणातील देवपण ऐका. देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातूनच खरा कळतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालतं, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावलेत तर एक त्याचा काही उपयोग होणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहिती असते. एक म्हणजे परमात्मा आणि दुसरा आपला अंतरात्मा. यामुळे आपल्यातील दोन गोष्टी कधी संपू देऊ नका. एक मनाचं बालपण आणि दुसरं अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूसच संपला. स्वामी भक्तांनो, जर असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. माऊली बोलतात, आज असलेला माणूस उद्या असेल का माहिती नाही. हसणारा माणूस उद्या सोबत बसेल का हेही माहिती नाही. अचानक जातं निघून कोणतरी कायमचं, गेल्यानंतर तू रडलेले त्याला दिसेल का माहिती नाही. सोबत राहून त्रास घेऊन नंतर फोडशील हंबरडा, तो हे ऐकून परत येईल का याचं उत्तर नाही. म्हणून आहे त्याला जप, नंतर कावळ्यात त्याला शोधून गेलेले माणसं भेटतील का हे देखील माहिती नाही. नशिबाने मिळालेली गोड माणसं क्षणिक झालेल्या त्रासाने तोडून टाकू नये. कारण काय सांगावं, उद्या सगळं असेल पण सोबतीला कोणी हक्काने भांडणारं, रुसणारं आणि छोट्याशा समजुतीने लगेच खुदकन हसणारं गोड प्रेम आयुष्यात नसेल. ते वाळवंट अनुभवण्यापेक्षा आत्ताच बागेची काळजी घेणं चांगलं आहे. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ती नाती जन्मभर टिकून राहत असतात.
एक छोटा मुलगा आपल्या दोन हातात पेरू घेऊन उभा असतो. त्याची ताई हसत हसत म्हणाली, दादा एक पेरू मला दे. तेवढ्यात त्याने तो पेरू दाताने कुरडला. त्याची ताई काहीच बोलली नाही. मुलाने दुसरा पेरूही दाताने कुरडला. आपल्या भावाची कृती बघून त्याची ताई नुसती बघतच राहिली व तिच्या चेहऱ्यावरील हसूच गायब झाले. तेव्हा तिच्या लहानग्या भावाने चिमुकले हात पुढे करून कुरडलेल्या दोन्ही पेरूंपैकी एक पुढे केला व म्हणाला, ताई हा घे, हा जास्त गोड आहे. ताईच्या डोळ्यात पाणी आले. प्रत्येक वेळी आपले निष्कर्ष बरोबरच असतील असं नाही. एखाद्याची कृती पूर्ण होईपर्यंत घाईघाईत निष्कर्ष काढून गैरसमज करून घेण्यापेक्षा ते गैरसमज दूर करण्यात आणि समोरच्याला समजून घेण्यात हेच खरं मनुष्याचे ह्याच्यातच हित असते. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, ज्यांना आपली किंमत नाही त्यांच्यापासून दूर राहा. मृत्यूपूर्वी वडील आपल्या मुलाला म्हणाले, माझ्या आजोबांनी मला दिलेले हे एक घड्याळ आहे. हे जवळजवळ 200 वर्षे जुने आहे. मी ते तुला देतो. तू दागिन्याच्या दुकानात जा आणि त्यांना सांग की मला ते विकायचे आहे. ते आपल्याला किती ऑफर देत आहेत ते पहा. मुलगा दागिन्याच्या दुकानदाराकडे गेला आणि परत वडिलांकडे गेला आणि म्हणाला, त्याने 150 रुपये ऑफर केली आहे कारण ते फारच जुने आहे. वडील म्हणाले, आता तू भंगाराच्या दुकानात जा. मुलगा भंगाराच्या दुकानात गेला आणि परत वडिलांकडे येऊन म्हणाला, त्यांनी 20 रुपये ऑफर केली आहे कारण ते खूप खराब झाले आहे. आता वडिलांनी मुलाला घड्याळ घेऊन संग्रहालयात यायला सांगितलं. तो संग्रहालयात गेला आणि येताना आनंदाने घरी आला. म्हणाला, बाबा, क्युरेटरने या दुर्मिळ तुकड्यास त्यांच्या मौल्यवान वस्तूंच्या संग्रहालयात समाविष्ट करण्यासाठी 5 लाख रुपयांची ऑफर दिली आहे. वडील शांतपणे स्मित हास्य करत म्हणाले, मला तुला हेच सांगायचे होते की योग्य ठिकाणीच तुमचं योग्य मूल्य आहे. स्वतःला चुकीच्या जागी शोधू नका आणि तुमचे मूल्य होत नसल्यास रागवू नका. ज्यांना आपले मूल्य माहिती आहे तेच आपली प्रशंसा करतात. आपली किंमत जाणून घ्या, म्हणजे अशा व्यक्तींपासून तुम्ही सावध राहा. माऊली सांगतात, आपले घर, आई-वडील, घरचे जेवण, फ्रेंड्स यांसारख्या अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्यासमोर असताना त्यांची किंमत कळत नसते. पण एकदा का ती गोष्ट दूर झाली, दिसेनाशी झाली, तेव्हा मात्र आपल्यासाठी सर्व काही किती व्हॅल्युएबल होते हे लक्षात यायला सुरुवात होते. टाईम निघून जातो आणि त्या जागी डिस्टन्स येतो. खरं तर एखादी गोष्ट जीवनातून गेल्यावरच त्याची किंमत कळणे आणि किंवा त्याच्यावर प्रेम करणे जगातील सर्वात मोठी शोकांतिका आहे. माऊली बोलतात, नेहमी लक्षात असू द्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. स्वतःसाठी जसे आहात तसे राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगले होऊ नका. कारण ज्याला तुम्ही पटला तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. नेहमी लक्षात असू द्या.
ऐकावे जनांचे परंतु करावे मनाचे. पैसे असून साधं राहिलं तर भिकारडा म्हणतात. पैसे बऱ्याचपैकी खर्च केला तर माजुरडा म्हणतात. मन मोकळेपणाने बोललं तर बकबक करतोय म्हणतात. कमी बोललं तर स्वतःला शहाणा समजतो म्हणतात. दानधर्म नाही केलं तर कंजूस म्हणतात. भरपूर दानधर्म केलं तर दोन नंबरचे पैसे असणार असं म्हणतात. बायकोचं ऐकलं तर बैल म्हणतात. नाही ऐकलं तर काहीतरी भानगड आहे असं म्हणतात. तब्येत चांगली असेल तर फुकटचं खाऊन सुटलंय असं म्हणतात. तब्येत कमी असेल तर काहीतरी आजार असणार म्हणून मरायला लागलाय असं म्हणतात. सगळ्या कार्यक्रमांना हजेरी लावली तर ह्याला काही कामधंदा नाही म्हणतात. कार्यक्रमांना नाही गेलं तर माणुसकी नाही म्हणतात. लोक नेहमी त्यांचं काम करतच असतात, आपण आपलं काम करायचं. ऐकावे जनांचे परंतु करावे मनाचे. लोक पायी चालू देत नाहीत आणि घोड्यावरही बसू देत नाहीत. सोडून द्यायला शिका. हा असाच वागला, तो तसाच वागला, हा असाच बोलला, याने विश्वासघात केला. अरे भक्ता, किती त्रास करून घेशील? कोण कसं वागला ह्या विचारात स्वतःलाच त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा. त्यांच्या चुका तिथेच सोडून द्या आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करा. देवाला आपण घाबरलो नाही तरी चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यांपैकी आपण जे दुसऱ्याला देऊन ते न चुकता परत आपल्याकडे येणार. हा चैतन्य शक्तीचा स्वभावधर्म आहे, म्हणजेच निसर्गाचा नियम आहे व या नियमाला स्वतः देवसुद्धा चुकलेला नाही, तर आपण तर एक सामान्य जीवजंतू आहोत. जमेल का हे असं सदाफुलीसारखं वागणं? माळेत ओवलं नाही तरी आणि पूजेत वाहिलं नाही तरी, हुंकून घेतलं नाही कोणी तरी आणि फुलदाणीत सजवलं नाही तरी, थांबत नाही तिचं फुलणं, लपत नाही तिचं डोलणं, संपत नाही तिचं हसणं. ऋतू बदलतील, वेळ बदलतील, पण ही आनंदी आणि आनंदीच सदाफुली असतील. दुधाला दुःख दिले की ती दही बनते, दह्याला दुखवले की ती ताक बनते, ताकाला त्रास दिला तर तिची लोणी बनते आणि लोण्याला लोळवले तर खूप तूप बनते. दुधापेक्षा दही महाग, दह्यापेक्षा ताक महाग, ताकापेक्षा लोणी महाग, लोण्यापेक्षा तूप महाग, परंतु या सर्वांचा रंग एकच शुभ्र. याचाच अर्थ पुन्हा पुन्हा संकटे आणि दुःख झेलूनही जो माणूस आपला रंग बदलत नाही अशा माणसांची समाजातील किंमत जास्त असते. दूध उपयोगी आहे पण एका दिवसात नासते. दुधाचे विरजण दही 2 दिवस टिकल. दह्याच्या घुसळलेल्या ताकांचे दिवस 3 ताकांमध्ये लोणी आठवडाभर राहील, पण लोण्याचे काढवलेले तूप मात्र कधीही खराब होत नाही. आता बघा, आहे की नाही गंमत? एकाच दिवसात नसणाऱ्या दुधात कधीही न नासणारे तूप लपले आहे. तसेच आपले मन अथांग आहे. त्यात सकारात्मक विचार घालून नीट मंथन करा, चिंतन करा, मनन करा आणि आपले जीवन ताणून सुलावून त्यातूनच बाहेर पडलेले तुम्ही म्हणजेच कधी न हरणारे एक सदाबहार व्यक्तिमत्व तुम्ही बना.
जीवन म्हणजे काय? जगण्याचा अर्थ नीट समजून घेण्यासाठी तुम्ही या तीन ठिकाणी आवर्जून भेट द्या. एक म्हणजे रुग्णालय, दुसरं तुरुंग आणि तिसरं म्हणजे मशानभूमी. रुग्णालयात गेल्यावर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला मिळालेल्या चांगल्या आरोग्य इतक्या जगात सुंदर काहीच नाही आहे. तुरुंगात गेल्यावर स्वातंत्र्याचे महत्त्व तुम्हाला समजेल. स्वातंत्र्य ही जगातील सर्वात मौल्यवान गोष्ट असल्याचे तुमच्या लक्षात येईल. मशानभूमीत गेल्यावर जीवनाचे मोल तुमच्या लक्षात येईल. आज आपण इथं चालत आलेलो असतो आणि उद्या कोणीतरी आपल्याला खांद्यावरून घेऊन नेणार असतं. कडू सत्य हेच, आपण ह्या जगात काहीच घेऊन येत नाही आणि जातानाही काहीच नेऊ शकत नाही. त्यामुळे विनम्रपणे वागा, देवाप्रती कृतज्ञ भाव ठेवा, त्यांच्याकडे तुम्ही आभार व्यक्त करा. ज्यांना काळजाचे घाव आणि डोळ्यातील भाव कळतात त्याच नात्याला खरा अर्थ असतो. बाकीची नाती केवळ माझी माझी म्हणून वाहिलेली व्यर्थ ओझीच असतात. स्वामी भक्तांनो, आयुष्य जगण्याची सोपी पद्धत आहे का? आयुष्य जगण्याची आपली सोपी पद्धत हवी. जिथे आपली कदर नाही तिथे कधीही जायचं नाही. जे आपल्याला पचत नाही ते कधीही खायचं नाही. ते खरं सांगूनही रागवतात त्यांचं मनवत बसायचं नाही. जे एकदा नजरेतून उतरले त्यांचा त्रास करून घ्यायचा नाही. वेळ पाहून बदलतो त्याला मित्र करायचा नाही आणि कितीही संकट आले तर कोणालाही घाबरायचे नाही. जोपर्यंत देवाणघेवाण चालू असते तोपर्यंत येणं जाणं चालू असतं. जोपर्यंत आपण होऊन बोलत असतो तोपर्यंत समोरून प्रतिसाद मिळत असतो. पण जेव्हा देणं आणि आपण होऊन विचारणं संपतं तेव्हा नातं तर संपतच, पण माणुसकीसुद्धा संपत असते. आपण कोणासाठी कधीच महत्त्वाचे नसतो. महत्त्वाची असते ती त्या समोरच्या व्यक्तीची आपल्याकडून असणारी गरज. गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण हा काही लोकांचा स्वभावच असतो. गरज संपली की नातं संपलं. प्रत्येक गोष्टीत फायदा पाहणारी माणसं नात्याला किंमत देत नसतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी कधी एकटं जगायला पण शिका. जर तुमचे दिवस चांगले असतील तर आमंत्रण नसताना सुद्धा गाव गोळा होतो, पण वेळ खराब असेल तर निरोप देऊन सुद्धा लोक येत नाहीत. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागते. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर होत जात असतो. काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणं देखील गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठं थांबवायचं बस एक कळण्यासाठी. चुकलो पण शिकलो ते महत्त्वाचं, थकलो पण टिकलो ते महत्त्वाचं, रडलो पण घडलो ते महत्त्वाचं, पडलो पण धडपडलो ते महत्त्वाचं, उरलो पण पुरलो ते महत्त्वाचं, हरलो पण बहरलो ते महत्त्वाचं. या जगात आपले स्वतःचे असे काही नाही. जे काही आपल्याजवळ आहे आणि ते आपली तात्पुरती ठेव आहे. पुत्र ही सुनेची ठेव आहे, कन्या ही जावयाची ठेव आहे. जीवन हे मृत्यूची ठेव आहे आणि शरीर हे मशानाची ठेव आहे. एक दिवस प्रत्येकाला दिसेल की तुमचा मुलगा सुनेचा होईल, मुलीला जावई घेऊन जाईल. जीवन मृत्यूला शरण जाईल आणि शरीर मशानातल्या राखेत मिसळेल. जीवनाचा सर्वात मोठा गुरु काळ असतो, कारण काळ जे शिकवतो ते कोणी शिकवत नाही. तेव्हा ठेव ही ठेव म्हणूनच सांभाळा, तिच्यावर मालकी हक्क गाजवू नका. आपण कितीही हुशार असला तरी आपण माणसाने माणसासाठी कसे वागावे हे जर माहिती नसेल तर तुमच्या हुशारीचा काहीच एक उपयोग नाही.
समाधान म्हणजे एक प्रकारची वैभव असून ती अंतःकरणाची संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती सापडते तो खरा सुखी होतो. दुसऱ्याचं हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधी भरत नाही आणि वाटून खाणारा कधी उपाशी मरत नाही. नेहमी लक्षात असू द्या. माऊली बोलतात, सद्गुरू सांगतात, देव इतका वेडा नाही की अगरबत्ती लावल्याने, नारळ फोडल्याने, घंटा वाजवल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करेल. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट तुम्हाला करावे लागतील आणि त्यासाठी देवाने तुम्हाला हात दिले. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल, सत्कर्म करावं लागेल आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले. यापेक्षा आणखीन काय देणार आहे देव? स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. जो इतरांना संपवण्याची तयारी करतो ना तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. हीच नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे कळतसुद्धा नाही. म्हणून दुसऱ्यांची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे कार्य करा. माणसांचा दर्जा हा जात आणि मिळकतीवरून ठरत नसतो, तर तो विचारांवरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, चांगला माणूस बना, कारण शेवटी हिशोब हा कर्माचा होतो, तुमच्या धर्माचा नाही. नेहमी लक्षात असू द्या, माणसाने नेहमी ऐकताना कान हा स्वतःचा वापरावा, म्हणजे गैरसमज हा कमी होत असतात. स्वामी भक्तांनो, आयुष्यातील निर्णय चुकतात आणि मग आपलं आयुष्य चुकत जातं. कधी कधी तर प्रश्नच कळत नाही आणि उत्तरही चुकत जातं. सोडवताना वाटते सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी एक नवीन गाठ बनत जात असते. दाखवणाऱ्याला वाट माहिती नसते, चालणाऱ्याचे ध्येय मात्र हरवून जात असते. काही गोष्टी वाटत तितक्या सोप्या नसतात. अनुभव म्हणजे काही तेव्हाच कळते जेव्हा एखादी ठेच आपल्या काळजाला लागते. आयुष्य छान आहे पण थोडंसं लहान आहे. रडतोस का वेड्या, लढण्यात देखील शान आहे. काव्याती फुलांची झुलती कमान आहे, उचलून घ्यावे ते, हे दुनिया दुकान आहे. जगणे निरंतर म्हणतो तो बैमान आहे. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायलाही पाण्यालाही उंचावरूनच पडावं लागत असतं. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. नेहमीच नसतं अचूक कुणी, घड्याळ देखील चुकतं. जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता निसटून जातो हातून डाव. पडत जातात उलटे फासे, घरासोबत फिरतात वासे. आधाराचे हाती मग होत जातात दिसेनासे. अशा वेळी मोडू नये, धीर कधी सोडू नये, नशिबाच्या नावानेही उगाच गळा काढू नये. जेव्हा फोल ठरतात दावे, कळत नाही कुठे जावे. सगळी दारं मिटतात तेव्हा आपणच आपला मित्र व्हावे. मग अचूक दिसते वाट, बुडण्याआधी मिळतो काठ. हसत हसत झेलता येते कडक होऊनही प्रत्येक लाट. म्हणून म्हणते, फक्त एकदा केवळ इतकं जमून पहा.
कोणाचे कान भरून आणि कोणाबद्दल काड्या करून कधी स्वतःचं अस्तित्व निर्माण होत नाही. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा, निमित्तमत्ता साफ असावी लागते. दिखाव्याची जी नाती असतात ना, ती दुरूनच दिखावा करतात. खरी नाती तीच असतात जी कशाचीही पर्वा न करता कायम सोबत असतात. मग ते नातं कोणतं का असेना. आणि जी नाते वेळेनुसार अथवा कोणाच्या तरी सांगण्यानुसार बदलतात ती आपली कधीच नसतात. व्यक्तिमत्व म्हणजे आकर्षक पोशाख घालून इतरांना प्रभावित करणे नाही, तर आपल्या निर्मळ चारित्र्याने लोकांच्या मनावर राज्य करणे म्हणजेच व्यक्तिमत्व असतं. प्रत्येक माणसाच्या सहनशक्तीला मर्यादा असते. एखादी व्यक्ती आपल्याला उलटून बोलत नाही याचा अर्थ ती व्यक्ती कमजोर आहे किंवा तिला बोलता येत नाही असं होत नाही. कधी स्वभाव, कधी संस्कार तर कधी वैचारिक फरक आडवा येतो. काही व्यक्ती अशाही असतात ज्या परिस्थितीशी तडजोड करत जुळवून घेत असतात आणि शांत राहतात. शांत राहणं म्हणजे दुबळेपणाची लक्षणं नसतात, तर संयम सोडून मनाला लागेल असं बोलण्यापेक्षा शांत राहिलेलं केव्हाही बरं. त्याने न मनात अडी राहते ना नात्यात कुटता येते. म्हणून शांत आणि संयमी राहा. वेळ बरोबर आपल्या प्रश्नांची उत्तर देत असते. नेहमी लक्षात असू द्या. मुळात शाश्वत असणं असं काहीच नसतं. वेळेनुसार बऱ्याच गोष्टी बदलतात, परिस्थिती बदलते, माणसं बदलतात, त्यासोबत आपणही बदलायला हवं. आयुष्यात बदल हा गरजेचा, त्यामुळे मिळणाऱ्या चांगल्या वाईट अनुभवातून शिकता यायला हवं. बदल हा आपल्याला स्वीकारता यायला हवं. मी देवाला विचारले, तुला मनुष्याविषयी जास्त आश्चर्य का वाटते? देव उत्तरला, मनुष्य पैसा मिळवण्यासाठी आरोग्य गमावतो व आरोग्य परत मिळवण्यासाठी तो सर्व पैसा खर्च करतो. तो भविष्याच्या काळजीत वर्तमान गमावतो. त्यामुळे तो वर्तमानातही जगत नाही व भविष्यातही जगत नाही. तो असा जगतो की कधी मरणारच नाही, असा मरतो की कधी जगलाच नाही. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.